गावाला चिटकून पाटलाचा मळा, म्हणजे आमच्या भावकीतल्या सगळ्यांना, कुणाला चौदा गुंठ, कुणाला अठ्ठावीस गुंठ, कुणाला एक एकर पाच गुंठ असे, आणि एकच विहीर खाऱ्या पाण्याची आणि पाळ्या लावलेल्या, एक दिवस ह्याला दुसरा दिवस त्याला, अशा पाळ्या. तर काय भांडणं होत नव्हती, काय नाही, ज्या त्या पाळीप्रमाणे. आणि त्यावेळेला लाईट चोवीस तास असायची बरं का, लाईट जातच नव्हती. तर त्यावेळेला बरं का मला आठवतंय, मुंबईत काय तर एक मिनिटासाठी काय तर लाईट गेलती वाटतं, तर आकाशवाणीवर रेडिओवरनं बातमी झाली होती त्याची, एक मिनिट मुंबईत लाईट गेली म्हणून बातमी झाली होती त्यावेळेला. आणि किरा किराणा मालाची दुकानं बरं का एकच होतं आपल्या गावात, दगडूनानाचं. पिठाची चक्कीसुद्धा त्यांचीच होती दुकानच्या मागं. त्यावेळेला पिकं बरं का होंडी मळ्याने आणि खपली दोन पिकं घेतली जायची. जिरायतामध्ये रब्बी, खरीप आणि रब्बी. खरीपामध्ये होंडी घेतली जायची आणि रब्बीला गव्हाचं पीक घेतलं जायचं किंवा खपली. गोकुळाष्टमीला ज्वारीची पेर असायची, त्यावेळेला ज्वारी, करडा, हरभरा. माळव क्वचित ज्याचं बागायत आहे का नाही तिचं खाऱ्या पाण्यावर पण ते बी पाणी सगळं खारं सवाळ पाणी प्रत्येक ठिकाणी. माळ्याच्या मळ्यात घ्या, पाटलाच्या मळ्यात घ्या, भुशाच्या मळ्यात घ्या, मोऱ्या मळ्यात खारं पाणी तोंडासुद्धा घेऊ वाटत नाही. पण पिकं चांगली यायची बरं का त्याच्यावर. सेंद्रिय सगळं देशी वाणाचं बी असायचं सगळं. होंडीसुद्धा अगदी ज्वारीसारखी होंडी, फक्त भाकरी थोडीशी लालसर व्हायची त्याची. त्यानंतर हायब्रीड आलं पुन्हा, एवढ्याशा उंचीची ज्वारी, पांढरी शुभ्र पुन्हा ती ते कमी कालावधीत येत होतं आणि भरपूर उत्पन्न, एकरी उत्पन्न वाढलं पुन्हा त्याचं. आणि शेतात घेतली जायची काळ्या रानात ती पावसावरची मालदांडी ज्वारी. आणि ती ज्वारीमध्ये मला सांगितल्याप्रमाणे शेंदाडं, गाजरं हे असायचे, पुन्हा हरभरा असायचा त्यावेळेला. तो सीझन बरं का अगदी हरभऱ्याचा हावळा करून खायचे. काय होतं माहिती आहे का, आपल्या काळ्या रानामध्ये हरणाला भळी पडतात आणि त्याचा जर पाय गेला ना त्या भळीत मोडतो. त्यामुळं हरणं माळ रानाकडे जास्त, काळ्या रानात ते राहत नाही ती जास्त. आणि त्यावेळेला दळणवळणाची साधनं कमी, एक तर बैलगाडीच. मग त्यामुळं माणसं मंगळवारला बाजारला बरं का चालत यायची. सोमवारी सकाळी आठ नऊच्या दरम्यान निघाली बघा, गप्पा मारत अशी सगळी मिळून अशी ग्रुपनं पुढे एक टोळकं मागे एक टोळकं असं मंगळवेढ्यापर्यंत गप्पा मारत यायची बघा. पुन्हा बाजार करून जाताना बी गप्पा मारतच. मधला आत्ता मारापूर रस्ता आहे मधला, त्या रस्त्याने बघा आमच्या शेतातनंच असा मधनं होता, गाडी वाट होती. इथं दावल मलकापाशी लागायची रस्त्याला आणि तिथनं सरळ आणि पुन्हा पुढं मा मारवाडी मळा आहे बघा, मारवाडी मळ्यापासून असं शनिवार पेठेतनं यायची इकडं. इकडून मल्लेवाडीकडून जास्त नव्हते. जर पंढरपूरला वगैरे जायचं असेल तरच मल्लेवाडीपर्यंत चालत यायचं. आणि मग पंढरपूर हे मंगळवेढ्यातनं आपल्या डेपो पण नव्हता मंगळवेढ्याला, मग पंढरपूर डेपोच्या गाड्या असायच्या, ती क्वचित बघा तासानं दोन तासानं. मग ती मल्लेवाडीच्या तिथं बघा वाट बघत बसायचं बघा तिथं एस टीची. आणि त्यावेळेला एस टी कशा माहीत आहे का, आता काचात राहते त्या, त्यावेळेला ताडपत्रीच्या खिडक्या होत्या, ताडपत्रीच्या. पाऊस आला का नाही ती ताडपत्रीचा असा खटकाही करायचा आणि ताडपत्री खाली घ्यायची. अगदी बरं का नदीला पाणी आल्याला आम्हाला पहाटेचं जाग यायची, त्यावेळेला पाण्याचा आवाज यायचा. घरात झोपलेलो असलो तरी पाण्याचा आवाज यायचा. मग ते आम्ही उठून पळत जायचो बघा. त्यावेळेला मर्याच्या देवळापर्यंत पाणी आलं एका एका वेळेला. आत्ता मर्याचं देऊळ आहे का नाही त्याच्या मागपर्यंत वतातनं पाणी आलेलं आहे मान नदीचं. एकदा तर पुरामध्ये सांगोल्यापासून एका हॉटेलच वाहून आलतं, त्या हॉटेलमधले काय काय वस्तू ती वाहत आलत्या बघा खाली. कोणाच्या पेरूच्या बागातलं पेरू ते लाकडाचं ओंडकं यायचं, आपल्या गावातली ही काढायची लाकडाचं ओंडकं. एकदा लाकडाचा ओंडका काढताना बरं का ती बाळा तात्या वगैरे त्याने आपल्या इथं पानवट्यापासून उडी घेतली होती आणि मोऱ्या मळ्या खालच्या बाजूला ओंडका काढला बघा लाकडाचा मोठाच्या मोठा, त्यावर बसून गेलते लाकडा ओंडक्यावर. आणि एकदा असं झालं, तावशीला आटेपाटे सामने होते बघा आणि आपल्यातले गेले होते. आणि आटेपाटे सामने संपायच्या वेळेला बरं का काय झालं, नदीला पूर आला, पाणी वाढलं अचानक. मग पलीकडल्या बाजूने आली की आपल्या पानवटीच्या तावशीकडल्या बाजूने आली पोरं. मग काय काय धाडशी होती त्यांनी बरं का उड्या घेतल्या, त्यांना टेक्निक माहीत होतं ते. आपला सुकानाना सुका मोरे, पण त्यांना निघताच येईना पाण्यातनं, घाबरलं ते. मग शिकडून जी निघाली होती ती वरडायला लागली ना, अलीकडे ये अलीकडे ये, धाक अशा झपा घे वगैरे, पण ती घाबरलो त्यामुळे सुच नाही काय. मग कुणी तर ओरडून सांगितलं, ती कपडे दी टाकून म्हणली, डोक्याला बांधलेली होती ती. मग ती कपडे दिली टाकून आणि खाली बघा मोऱ्याच्या मळ्यापाशी पाक काढलं बघा त्यांना, तर बेलकांडलं होतं पाक, लय पाणी ओढतं मान नदीचं. पण मग असे कसे धरायचे माहीत आहे का त्यावेळची पद्धत, ती खवर असायचा, त्याला जाळं लावलेलं, तसे बी धरायचे. पण असे थोडे धरणारे पोरं वगैरे जे काय कसे धरायचे माहिती आहे का, मडकं एक न्यायचे, त्या मडक्यात भाकरी घालायचे, ते मडकं पालतं टाकायचं आणि त्याला एक होल पाडायचे वर, त्यातनं मासा ती भाकरी खायला आत जायचा आणि त्याला बाहेर येता यायचं नाही पण अडकून. आणि पलीकडे मोकळी वाळू होती का नाही, त्या मोकळ्या वाळूमध्ये बसायची ती पोरं आणि थोड्या वेळानं जायची तर एक चार पाच मासं त्या मडक्यात आलेलं असायचं, ते काढायचं, पुन्हा भाकरी टाकायची, पुन्हा मडकं तिथं लावायचं. दिवाळीच्या आधी आपले विठ्ठल इंगळे आहेत का नाही, विठ्ठल इंगळे, ते काय करायचे, हिंगणं गोळा करायचे. हिंगणाची झाडं होती बरीचशी बघा, माळ्या मळ्या तिकडं तिकडं हिंगणं गोळा करायचे, नदीला न्यायचे, घासून स्वच्छ करायचे, आतनं सुद्धा स्वच्छ करायचे ते. त्यात दारू भरायची, इथनं मंगळवाड्यातनं दारू नेत होते ते, आपली उडवायची दारू बरं का, त्याला वात करायचे. आणि दिवाळीच्या आधी बघा त्यांच्या घरापासून हिंगणं उडवायला सुरुवात करायचे. अशी वर जायची बघा रॉकेटसारखी, ती हातानं स्वतः तयार करत होते बरं का, आवाज देत नव्हतं पण ती वर जायचं पेटून. पुन्हा पतंग उडवायचं बघा, वावडी आणि पतंग उडवायचे पंचमीच्या वेळेला. हे आता मारकी म्हणते ती का नाही, आपला पाटला मला संपल्यानंतर हे सगळं मोकळंच होतं त्यावेळेला. तर तिथं बघा पतंग वावडी उडवायला पोरं जायची सगळी. वावडी म्हणजे मोठीच्या मोठी वावडी करायची अशी, आणि पतंग लहान असायचे. पण त्यावेळेला बक्षीस काय असायचे माहीत आहे का? फोटो फ्रेम. हे आता विठ्ठलाचा फोटो आहे का नाही, अशा पद्धतीच्या फोटो फ्रेम असायच्या. पहिल्या नंबरला मोठी, दुसऱ्या नंबरला मध्यम, तिसऱ्या नंबरला लहान असं. पुन्हा पुढच्या कालखंडामध्ये काय झालं, रेडिओ वगैरे किंवा भिंतीवरलं घड्याळ असली बक्षीस आली बघा पुन्हा काय. आणि पुन्हा पुन्हा पैशाच्या स्वरूपात आली. आपल्या गावातले खेळाडू बघा, अंकुश तात्या वारले बघा, वायरमॅन होते ते. ते कुठं होते कामाला माहीत आहे का? वायरमॅन म्हणून कवठे महांकाळ तालुक्यात मळणगावला होते. तर तिथनं येत होते खेळायला इकडं गादेगावला वगैरे. गादेगावचं मैदान म्हणजे बरं का लॉर्ड्सचं मैदान, क्रिकेटचं जसं लॉर्ड्सचं मैदान आहे ना तसं गादेगावचं मैदान असायचं बघा. सगळ्या उस्मानाबाद, पुणे, सोलापूर जिल्हा सगळ्या तालुक्यातनं संघ तिथं असायचे. तीन तीन दिवस मैदान चालत होतं आट्यापाट्याचं. तर मळणगाववरनं अंकुश तात्या येत होतं. पुन्हा दत्ता अण्णा मोरे, पुन्हा मिठू आबा, हरिभुसे, आमचा बाबा क्षीरसागर, पुन्हा सुभाष घनवजीर म्हणून एक बघा, तुम्ही बघितलाय का नाही काय माहीत नाही, एक नंबरचा खेळाडू बघा ते. पुन्हा बाबा क्षीरसागर ते सांगून जाणार बघा हातातनं, सांगून अगदी चॅलेंज देऊन जाणार, असा एक्सपर्ट. लय रनिंग होती त्याची. तर खालनं जर कांड मारलं का नाही त्यानं, डोळ्याचं पातळ लवतंय ना लवतंय तोपर्यंत वर लोन पोच करत होता बाबा. आणि अंकुश तात्या तर एक नंबरचा सुरक्या, मारायला बरं का माईकमध्ये आवाज येत होता खेळाडूला मारल्यालं. भांडणं व्हायची काय काय वेळा त्यांच्या मारण्यामुळं. <laughs>